बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सरपंचाला किडन्याप करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. नेमकं काय प्रकरण आहे बघूया सर्व या व्हिडिओमध्ये. नुकतंच पुण्यामध्ये भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. असाच काहीसा प्रकार बीडच्या केजमध्ये घडलेला आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंचाचं भर दुपारी रस्त्यावरून अपहरण केलं गेलं. किडन्याप केल्यानंतर सरपंचाची हत्याही करण्यात आलेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. हत्या आणि किडनॅपिंग कोणी केली याची अद्याप माहिती मिळू शकली नाही. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख आणि त्यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख हे दोघे आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास त्यांच्या टाटा इंडिगो गाडीमध्ये जात होते. शिवराज देशमुख हे गाडी चालवत होते. केजमधून मस्साजोगकडे जात असताना टोणगाव फाट्याजवळ असलेल्या टोलनाक्याजवळ एका काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आली. ती स्कॉर्पिओ त्यांच्या गाडीची आडवे लावण्यात आली. त्या गाडीतून सहा जण खाली उतरले. त्यातील एकाने दरवाजाची काच दगडाने फोडून गाडीत पाहिले आणि दुसऱ्याने डाव्या साईडच्या बाजूला जाऊन सरपंच santosh deshmukh यांच्या बाजूला दरवाजा उघडून त्यांना खाली ओढलं. यानंतर santosh deshmukh यांना लाकडी काठीने मारहाण करण्यात आली. किडनॅपिंगकर्त्यांनी सोबत आणलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये santosh deshmukh यांना बळजबरीनं बसवलं आणि ते केजच्या दिशेने भरधाव वेगात निघून गेले. किडनॅपची माहिती पोलिसांना मिळताच तातडीने दोन पोलीस पथके तपासासाठी रवाना करण्यात आली होती. पोलिसांना santosh deshmukh यांचा मृतदेह केज ते नांदूर घाट या रस्त्यात दहीफाटा येथे मिळून आला. मयताच्या अंगावर मारहाणीचे आणि शस्त्राचे वार आहेत. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतलेला आहे. घटनेची ही माहिती मिळताच मस्साजोग येथील नागरिक मोठ्या प्रमाणात पोलीस ठाणे आणि उपजिल्हा रुग्णालय परिसरात जमा झाले आहेत. आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाहीत असा पवित्रा नातेवाईकांनी घेतलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ आरोपींना अटक करावी आणि नेमकी हत्या का घडली याचा शोध लावावा अशी मागणी खासदार Bajarangsonvane यांनी केलेली आहे. santosh deshmukh हे दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पर्यंत उपसरपंच होते, तर दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत ते पुन्हा सरपंच झाले आणि दोन हजार बावीस पासून ते आतापर्यंत ते सरपंचच होते. ते मस्साजोगला जात असताना स्कॉर्पिओ गाडी त्यांच्या गाडीसमोर आडवी लावून सहा जण त्यांना बळजबरीनं स्कॉर्पिओमध्ये बसवून नेऊन त्यांची हत्या करण्यात आली आहे. आणि या हत्येमागे कोण आहे हे आता सध्या पोलीस शोधत आहेत आणि खासदार Bajarangsonvane यांनी हा मुद्दा उठवलेला आहे आणि त्यांना अशी मागणी सुद्धा केली आहे की उद्या ते लोकसभेमध्ये मांडणार आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मी एस पीला फोन केला, पोलिसांना फोन केला तरी त्यांना फोन उचलायमध्ये कुचराई केली, त्यामुळे यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि कोणी राजकीय पुढारी यामागे आहे का याचा देखील शोध घेण्यात यावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे.